जय श्रीकृष्ण. कसे आहात माऊली? छान आहात ना? बघा आता व्हायरस घुसलेला आहे. सायन्स मानणारे डॉक्टर पण काय म्हणतात, आमच्याच्याने काही होत नाही, शेवटी भगवंताच्या हातात असं म्हणतात. हो, थोडासा विचार करून बघा, आता आपल्याला उद्या मरायचं आहे तर काय वाटतं? अहो लय कठीण आहे हो, आपण कुठे जाणार, काय होणार, लय टेन्शन येतं. म्हणून भगवंताचं नामस्मरण घ्या ना. तारणं आणि मारणं हे त्याच्याच हातात आहे हो. पण कसं आहे, नामस्मरण करून जर मेलं ना तेवढीच आपल्या जीवाला शांतता आहे. चला वळूया अभंगाकडे आता. पिंडी देह स्थिती ब्रह्मांडी पसारा, हरिविन सारा व्यर्थ ब्रह्म. शुक याज्ञवल्क्य दत्त कपिल मुनी, हरीशी जाणोनी हरीच झाले. यारे यारे धरू हरिनाम तारू, भवाचा सागरू भय नाही. साधू संत गेले आनंदी राहिले, हरिनामे झाले कृतकृत्य. एका जनार्दनी मांडिले दुकान, देतो मोलाविन सर्व वस्तू. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. पिंडी देह स्थिती ब्रह्मांडी पसारा. पिंडी देह स्थिती, आता हा आपला देह आहे. भगवंत आधी पिंड घडवतो, नंतर त्याला हात पाय वगैरे कान डोळे नाक देतो. पण भगवंतच देतो ना, का दुसरं कोणी देतो? आई वडील कोण देता? देवच देतो ना. म्हणून पण हरीचं नावच घेत नाही, ज्यानं दिलंय त्याचंच नाव घेत नाही तर तर हे व्यर्थ आहे ना. आहे की नाही व्यर्थ? हा व्यर्थ भरमा आहे. मग हे ब्रह्मांडातला पसारा पण व्यर्थ आहे, काहीच नाही ह्या ब्रह्मांडामध्ये. पण भगवंतालाच जो मानत नाही तो सगळं व्यर्थ आहे. ब्रह्मांडामध्ये किती जीव जंतू देवी देवता काय जे नाही ते सगळं भगवंताशिवाय व्यर्थ आहे असं एकनाथ बाबा सांगतात. आता बघा, आपल्या ह्या देहामध्ये तेहतीस कोटी देवता आहेत, आहेत ना? आपण मानतो ना आहेत म्हणून, पण भगवंतच जर नसल, मुखामध्ये भगवंतच नाही आणि हृदयात साठवला नाही तर हे सगळं व्यर्थ आहे, ह्याचा काहीच फायदा नाही. शुक याज्ञवल्क्य दत्त कपिल मुनी, हरीशी जाणोनी हरीच झाले.
हे चार ब्रह्मवेते आहेत. कोणते कोणते आहेत? शुक, यज्ञवल्क्य, दत्त आणि कपिल मुनी. ह्यांनी हरीला जाणून घेतलं आणि हरीच झाले, त्यांना पुनर्जन्म नाही. बघा, एवढं महत्त्व आहे ह्या चार ब्रह्मवेत्याचं, खूप महत्त्व आहे मोठं. पांडवाच्या यज्ञामध्ये शुक नावाचा ब्रह्मवेता, त्यांनी दोन शीत खाल्ले होते भाताचे, तर स्वर्गात घंटा सतत वाजत होता. धर्मराजा घाबरला, अरे कृष्णा हे काय आहे? मग कृष्णाने सांगितलं, धर्मा तुझा यज्ञ सफल झालेला आहे, कोणीतरी ब्रह्मवेता इथे येऊन जेवून गेलेला आहे. सांगा, एवढी यांची महती, एवढं यांनी भगवंताचं नामस्मरण करून भगवंताची प्राप्ती करून घेतली. नाथबाबांनी सांगितलं का हे चार ब्रह्मवेत्याविषयी सांगितलं ना. मग आता काय म्हणतात एकनाथ बाबा? या रे या रे धरू हरी नाम तारू, भवाचा सागरू भय नाही. या रे या रे धरू हरी नाम तारू, भवाचा सागरू भय नाही. नाथबाबा म्हणतात किती मोठ्या पदवीवर गेलेले आहेत हे चार ब्रह्मवेते, आपण का नाही करायचं? चला आपण बी या रे या रे धरू हरिनाम तारू, ह्या हरिनामानच आपण तरून जाणार आहोत. चला या माई, ताई, अक्का, बाई, भाऊ, दादा, बाबा, आजोबा सगळेजण या, आपण पण करूया ना हे हरिनाम. आपण पण जाऊ ना तरुण ह्या संसार सागरातून. भवाचा सागरू भय नाही. ह्या भवसागरातून एकदा जर तरुण गेलो ना आपण तर आपल्याला कशीच भीती नाही आणि भय बी नाही, घाबरायचं कारणच राहिलं नाही ना. मनुष्य देहाला येऊन आपला जन्म सुफल झाला असं समजा. साधू संत गेले आनंदी राहिले, हरिनामे झाले कृत कृत्य. अहो साधू संत होऊन गेले ना तर ते हरिनामानच धरून गेले बरं का, आपल्याला माहिती नाही, पण साधू संत गेले एवढे आनंदात राहिले ना, फक्त हरिनामामुळंच. हरिनामे झाले कृतकृत्य, कृतकृत्य झाले ते, त्यांना कसलीच भयचिंता राहिली नाही, त्यांना पुन्हा जन्म घ्यायचं काम राहिलं नाही, काहीच नाही. पुनरपी जनमम पुनरपी मरणम, काहीच गरजच राहिली नाही हो. म्हणून बाबा सांगतात, एकनाथ बाबा का घ्या, साधू संत पुढे गेलेत, त्याच्या मागे आपल्याला जायचं आहे. साधू संतांनी आपल्याला वाट दाखवून दिलेली आहे, मार्ग दावणी गेले आधी का तुम्ही या या रस्त्यानं या, तुम्हाला कसलीच भीती नाही. हरिनाम घेते आपण.
नाम घेता वाट चाली येत नाही पावला पावली. असं या, नुसतंच नका येऊ. आपण म्हणतो ना, नाही हो परंपरा आहे, आमच्या घरात हे असंच असतं, आपल्याला करावंच लागतं पूर्वजाचा बघून, म्हणतो की नाही. तसं हे साधू संतांच्या वाटेनं जर आपण गेलो ना तर आपल्याला कसलीच भीती नाही.
आपल्याला एखादा मोठा मनुष्य भेटला तर आपण काय म्हणतो, चांगलं झालं बाबा आज तुम्ही भेटले, धन्य झालो, कृतकृत्य झालो आपण, म्हणतो ना. तसं हे साधू संत आपल्या जीवनात आपल्याला शब्दरूपानं भेटलेले आहेत. ते जरी नाही दिसले तरी पण त्यांचे शब्द ऐका, ते कानावाट घाला आणि मुखावाटे म्हणा, तेव्हा आपण त्यांच्या मागे चालू. भगवंत आला होता नाव घेऊन ह्या साधू संतांना, आणि ते नावेत बसून पार झाले. जाळू नये नाव पावलेली पार, मागील आधार बहुतांचा. संत म्हणतात, बाबांनो हा मागी मागच्यासाठी आधार आहे. हा आधार कोणता आधार आहे? हरिपाठ ग्रंथ हे जे आहेत ना, हे आपल्यासाठी आधार आहे. म्हणून तुम्ही याच्या माघ माघ या. एका जनार्दनी मांडिले दुकान, देतो मोलाविन सर्व वस्तू. नाथबाबांनी दुकान मांडलेलं आहे. घ्या, तुम्हाला जे पाहिजे ते घ्या आणि फुकट आहे, पैसे नाही लागत ह्याला. संत सज्जनी मांडिले दुकानी, जे जया पाहिजत आहे रे, जे जया पाहिजत आहे रे, भक्तीन मुक्ती फुकाचे साठी, कोणी न तयाकड पाहे रे, कोणी न तयाकड पाहे रे, नाचत जाऊ त्याच्या गावा खेळिया सुख देईल विसावा रे, नाचत जाऊ त्याच्या गावा खेळिया सुख देईल विसावा रे. तुकाराम बाबा म्हणतात.